नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नाशिकमध्ये साखरपुड्यातच नवरीने आपल्या प्रियकराला मिठी मारली आहे. त्यानंतर I T अधिकारी असलेल्या नवरदेवाने आपलं जीवन संपवलं आहे. पण आपलं जीवन संपवावं इतकी वेळ या अधिकाऱ्यावर का आली असावी हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर त्याचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नाशिकमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. साखरपुड्यातच नवरीने आपल्या प्रियकराला मिठी मारल्याने नवरीचं प्रेम प्रकरण तिच्या होणाऱ्या नवऱ्याला समजलं. नवरीचा होणारा नवरा I T अधिकारी होता. होणाऱ्या बायकोचं अफेअर समजताच त्याने लग्नाला नकार दिला. मात्र होणाऱ्या नवरदेवाने लग्नाला नकार दिल्यानंतर नवरीने त्याला लग्न कर नाहीतर हुंडा प्रकरणात अडकवेन अशी धमकी दिली. नवरीकडून येणाऱ्या धमकीमुळे नवरदेव इन्कम टॅक्स अधिकारी नैराश्यात गेला. त्याने आयुष्य संपवलं. या प्रकरणी नाशिकमध्ये धमकी देणाऱ्या नवरीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हरेकृष्ण पांडे असं आत्महत्या केलेल्या नवरदेवाचं नाव आहे. तो इन्कम टॅक्स अधिकारी होता. अधिकची माहिती अशी की नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या आयकर अधिकारी हरेकृष्ण पांडे यांचा उत्तर प्रदेशातील एका मुलीसोबत साखरपुडा झाला होता. मात्र हरेकृष्ण पांडे यांच्या साखरपुड्यातच त्यांच्या होणाऱ्या पत्नीने एका तरुणास मिठी मारली. नेमका हा तरुण कोण असा हा प्रश्न पांडे यांना पडला. मात्र खरं कारण पांडे यांच्या समोर आलं आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. साखरपुड्यामध्ये मिठी मारणारा तरुण दुसरा तिसरा कोणीही नसून पांडे यांच्या होणाऱ्या पत्नीचा प्रियकर असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि संपूर्ण प्रकरणाचा भांडाफोड झाला. उत्तर प्रदेशमधील एका मुलीसोबत हरेकृष्ण पांडे यांचे लग्न ठरले होते. मात्र साखरपुड्याच्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे पांडे हे तणावात होते. होणाऱ्या पत्नीला मिठी मारणारा तिचा प्रियकर असल्याची माहिती हरेकृष्ण पांडे यांना समजताच त्यांनी लग्न करण्यास नकार दिला. मात्र होणाऱ्या पत्नीने लग्न कर नाही तर हुंडा मागितल्याच्या गुन्ह्यात तुला अडकवेल अशी धमकी दिली आणि ही धमकी ती वारंवार देत होती. त्यामुळे सततच्या त्रासाला कंटाळून आयकर अधिकारी असलेल्या हरेकृष्ण पांडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आत्महत्या केली. हरेकृष्ण पांडे यांच्या आत्महत्येनंतर नाशिकच्या अंबड पोलिसांनी सखोल तपास करत होणारी पत्नी मोहिनी पांडे, तिचा प्रियकर सुरेश पांडे आणि त्याचा साथीदार मुनेंद्र पांडे या तिघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मात्र सध्या फरार असलेल्या या तिघांचा नाशिक पोलिसांकडून शोध सुरू आहे. साखरपुड्यातच नवरीने प्रियकराला मिठी मारल्यामुळे हे प्रेम प्रकरण उघड झालेलं आहे. पण त्यानंतर मात्र नवरदेवाने जेव्हा नकार दिला तेव्हा लग्न कर नाहीतर हुंडा प्रकरणात अडकवेल अशा धमक्यांनी नवरदेव मानसिक तणावात गेला आणि त्याने हे टोकाचं पाऊल उचललं आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.